मावशी, नाव काय तुमचं?
माझं काय?
हा.
मंगल कांबळे.
मंगल कांबळे.
का संपूर्ण सांगू?
संपूर्ण सांगा.
नवनाथ म काय गं? मंगल नवनाथ कांबळे.
बर, अं, आता तुम्ही बावड्यात अं, बरेच दिवस झाले इथं रामायनगरला राहताय.
बरेच दिवस झाले. हा हा.
आता इथं तुम्हाला घरकुलाची काय अडचण आहे नक्की?
घरकुलाची म्हणजे आता घर राहायलाच नाही तर आता ही दोन घर ही गे- ही पोरगी राहते आपली, दिलंय त्यांना. हे लेकरं बाळं घेऊन कुठं राहायचे? आम्ही असल्या पडत्या पावसात राहतोय आणि पाणी उपासतोय ह्याच्यातून.
पाणी उपासतोय पावसाळ्यात आता.
हा, पावसाळ्यात.
पावसाळा काय एक दोन महिन्याने पावसाळा लागेल आता.
हं, हं, हं.
मग पावसाळ्यात काय परिस्थिती असते घराची?
आता काय करायचे? कोणी इकडं इकडं पळ, तिकडं पळ, झोपायसाठी, निवाऱ्यासाठी. आता पाण्यात तरी झोप वाटतंय का, बसू वाटतंय का आतमध्ये?
बरं, आता पंतप्रधान घरकुल आवास योजनेचा सर्वे चालू आहे.
हं. बरं.
ती सर्वे ग्रामसेवकांनी करायचा आहे किंवा आपण सुद्धा मोबाईलवर करू शकतो. तर तुमच्यापाशी अँड्रॉइड मोबाईल वगैरे आहे का?
नाही की तसला. बारका आहे.
बारका साधा मोबाईल आहे का?
हम्म.
बरं, तुमचा सर्वे केला का मोबाईलवर ऑनलाईन, घर नाही म्हणून?
पण त्याच्यात बी नसतं. नाही नाही नाही.
घर का सर्वे कराय कोण आलं का?
कोण नव्हतं.
कोण नव्हतं आलं. बरं, आता तुमचे काय म- म्हणणं आहे?
आता आम्हाला निवाराच नाही की मग आता काय म्हणू.
हां, मग तुम्हाला दोन मिनटं दोन मिनटं सर, घर दाखवू दे
हं. आम्हाला एका ह्याच्यात जमतच हं.
तुम्हाला. म्हणजे तु घर घरकुल मिळावं अशी तुमची अपेक्षा आहे.
मिळावाच, हां, मिळावाच मिळावा.
आता सरकार अं, ज्याला जाग घ- घरकुल बांधण्यासाठी गायराना ज- जमिनीमध्ये जागा नाही त्यासाठी एक लाख रुपये अनुदान देत आहे, परंतु ते तुम्हाला कोणी सांगितलं का अशा गोष्टी काय?
बरं. नाही ते नाही ते नाही.
नाही त्या.
नाही, कोणी आलंच नाही आमच्यापर्यंत सांगा.
बरं, ठीक. अं, मावशी, तुमचं नाव काय?
माझं स्नेहा गौतम कांबळे.
स्नेहा गौतम कांबळे. बरं, तर अं, किती दिवस झालं तुम्ही इथं राहताय?
आम्ही आता जसं आमचं लग्न झालंय तसं आम्ही इथंच, आणि आमचे सासू सासरा कमीत कमी तीस पस्तीस वर्षापासून इथंच आहे.
आमचं पोर
हां
तर हे असंच कष्ट करून आपलं खात्यात.
पोरांचा जन्मच झाले तर इथं.
हां
आम्ही पण क- आमचं मे- नवरा कष्ट करतात, आपलं खा, आम्ही खातोय.
हां. बरं, नक्की प्रॉब्लेम काय इथं, म्हणजे घरकुलांचं काय तुम्हाला काय?
कष्टावरच आहे.
आमचा नक्की प्रॉब्लेम हे आहे की आता मतदानवाले याच्यात सांगतात तुम्हाला घरं बांधून देऊ, घरकुल असं तसं, पण आम्हाला आजपर्यंत कुठल्या सुविधा मिळालेल्या नाही आहेत.
बरं. नाही त्या.
नाही आहे.
शौचालय वगैरे आहेत का इथं?
शौचालय वगैरे आम्हाला काहीच नाही. ती पहिलं दिलेलं होतं, पण ती ग- आता जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं बंद पडले
तेव्हा ती बंद पडले,
हां.
त्याचा बी कोणी बघा ते.
आणि त्याचं कोणी काही नाही करत. आम्हाला असं उघड्यावर जावं लागते, जागा नाही, लोक बसू देत
मंजूर.
म, बरं.
नाही. आमचे मुलं बाळ असं गवतात वगैरे बसतात, पण आम्हाला शौचाची शौचालयाची सुविधा नाही.
बरं. सुविधा नाही त्या.
नाही.
बरं, आता मग तुमची अं, अपेक्षा काय आहे?
आमची अपेक्षा आहे आम्हाला आमची स्वतःची जागा असावी इथं थोडीफार, आम्हाला घरकुल असावं इतराप्रमाणे हक्क आम्हाला.
हां. हक्काचा निवारा मिळावा.
हा हा का.
म्हणजे पावसाळ्यात आमचं खूपच हाल होत्यात.
हां हां.
एका रूम मध्ये आमचे सासू सासरा, मग इथं पाणी भरलं का आम्ही सगळे एका रूम मध्ये, आम्हाला जागा नाही पुरत, काय नाही होत.
हां हां हां.
आमचे दोन मुलं आहेत, आम्ही दोघं, आमचे सासू सासरा, मग असतो आम्ही एकत्र.
बरं. बरं, आता ती पंतप्रधान आवास योजनेचा ऑनलाईन सर्वे चालू आहे, तर ती सर्वे ग्रामसेवक किंवा आपण सुद्धा मोबाईलवर घरी करू शकतो, परंतु ती घरी करण्यासारखा सर्वे नाही, तो किचकट सर्वे आहे, थोडा प्रोसेस त्याची अवघड आहे. तुमच्याकडे अँड्रॉइड वगैरे मोबाईल आहे का?
आम्हाला कसलाच बारका पण नाही आणि मोठा पण मोबाईल नाही.
बरं, तुम्हाला सर्वे करण्यासाठी तुमच्याकडे कोण श- अ, खा- शिक्षक म्हणा किंवा अ, कोण ग्रामसेवक वगैरे कोण आलते का?
पोरं नाही तर ती मोबाईल कवा पाळायचे?
नाही नाही, आमच्याकडे असं
बरं.
मजुरी करण्याशिवाय खायला नाही.
कुणीच आलेलं नाही.
बरं, आता ज्या लोकांना अ, घरकुल मंजूर आहे किंवा जागा आहे त्या लोकांना शासन एक लाख रुपये अनुदान वा वाढवून देते जागा घेण्यासाठी, हे जे तुम्हाला काही कल्पना कोणी दिली का?
आम्हाला नाही दिलेली कल्पना कोणी.
बरं, ठीक आहे, चालेल. नाव सांगा काय तुमचं?
नीलम उमेश धाईंजे.
निलेश उमेश दाहिंजे.
नीलम उमेश धाईंजे.
निले नीलम उमेश दाहिंजे. बरं, काय अडचण आहे ताई तुमची?
काय नाही, घरकुल नाही आम्हाला, घर नाही राहायला, पत्र्याच्या दोन खोल्या आहेत त्या.
किती दिवसापासून राहता इथं?
वीस पंचवीस वर्ष झाली.
बरं, आता पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू आहे ऑनलाईन, तर त्या सर्वेची माहिती सांगायला कोण शिक्षक, ग्रामसेवक वगैरे कोण इथं आलतं का?
हं. हां. नाही कोणी सुद्धा आलं.
तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे का?
नाही.
साधा बी नाही.
नाही.
बरं, आता ही या मावशींचं घर आहे, ही अशी परिस्थिती आहे. तर अ, तुम्हाला लहान लहान मुलं आहेत, तर या पत्र्याच्या शेडमध्ये तुम्ही राहताय.
आहे ते की. हां.
बरं, इलेक्शनना फक्त इथं येतात का लोक?
येते ते की.
काय म्हणतात आल्यानंतर?
काय नाही, मतदान द्या म्हणते ती, घरकुल देतो म्हणते ती.
असं किती वेळा घडलंय?
असं लय वेळा घडलंय.
पण अद्याप कोण इकडे फिरकलेलंच नाही.
कोणी सुद्धा नाही ती, परत झाल्याच्या नंतर कोणी आलीच नाही ती.
होय,
सगळ्याच गोष्टींना अपदा आहे उलट इथं तर.
म्हणजे शौचालयाचा प्रश्न गंभीर आहे.
हा हा हा.
शौचालय नाही, सा सार्वजनिक शौचालय.
काहीच नाही, पाणी नाही, ती नाही.
पाणी येतं का इथं?
पाणी असतंय की, पण आता ही काय उन्हाळ्याची अशी आपदा उठते, पावसाळ्यात असतं पाणी.
बरं,
हा.
तुमची अपेक्षा काय आहे मग?
काय नाही, घरकुल पाहिजे, पाणी पाहिजे, बाथरूम पाहिजे ते.
बरं. बरं, तुम्ही काय तुम्ही काय काम करता का घरीच असता?
हम्म. काहीच नाही, घरीच असतो, बारकी बारकी लेकरं आहेत त्याच्यामुळे.
नाही, ठीक आहे, चालेल. नाव सांगा.
कैलास शाहू कांबळे.
बरं, किती वर्ष राहता इथं?
जवळजवळ चाळीस चाळीस पंचेचाळीस झाले.
बरं, काय परिस्थिती काय ग- म्हणजे तुम्हाला घरकुल नाही का?
घरकुल नाही, काय नाही. आपलं कुठं ग- आहे आई वडील होतं.
हां.
आ, वडील आंधळ, आई तसली म्हातारी.
हां.
माझं माझं काय काय बघायचं का नाही बघायचं.
हां.
काय एक तर परिस्थिती बा कोण नव्हतं माझ्या घरी मागं.
हं.
का तर बहिणीचं लगीन केलं म्या.
हां.
बहिणीचं लगीन झाल्यावर परत काय केलं, माझं लगीन केलं. माझं लगीन करत माझं निम्मं अर्धं वय गेलं.
बरं, मला काय म्हणायचं आहे की आता पंतप्रधान आवास योजना सर्वे चालू आहे मोबाईलवर ऑनलाईन.
माझा ॲक्सिडेंट झाला. हं, हं, हं.
हां, तर ती सर्वे जो आहे तो मोबाईलवर ऑनलाईन आहे, बरोबर?
हां.
तर तुमच्याकडे आता मोबाईल आहे का अँड्रॉइड?
नाही नाही नाही.
तुमच्या खिशामध्ये मोबाईल आहे, अँड्रॉइड आहे, परंतु सर्वे तुम्हाला कसा करायचा किंवा सर्वे करण्यासाठी कोणी तर ग्रामसेवक शिक्षक कोण आलते का?
आहे. अंगठ्या बाजू आहे मी.
नाही नाही, तुमचा सर्वे करण्यासाठी शिक्षक किंवा ग्रामसेवक तुमच्या घरी आलते का?
नाही, कोणाला नाही. मी काय पोटाच्या मागे जातोय. मी पोटाच्या मागे गेल्यावर माझं कोण नाही मागं.
होय ना? बर,
मी काय इथं काय नसतो. मी कधी सकाळ सातला गेलो की माघारी येतोय कितीला, पाच सहाला सातला.
तुमची अपेक्षा काय आता?
माझ्या अपेक्षा काय नाही, मला घरकुल द्यावं, माझं काय असेल ते मान्य करावं.
हा, तुम्हाला जागेचीच फक्त आता अडचण आहे.
जागा माझ्या नावावर नाहीच ना. जागा कुठं आहे नावावर? ही गाय गारण नाही.
बर,
गारण असल्यावर मी काय करू शकतो?
नाही बरोबर आहे की गायरान गायरानात जागा जर असेल आणि घरकुल मंजूर असेल, त्याला घरकुल बांधण्यासाठी शासन एक लाख रुपये अनुदान देते, अशी तुम्हाला ग्रामपंचायतीने माहिती वगैरे काय सांगितली?
काय? हम्म.
नाव अश्विनी प्रशांत मोरे.
अश्विनी प्रशांत मोरे.
हां.
बर, आता काय परिस्थिती आहे घराची?
घराचे काय, माझं घर गळतंय, शेड हाय आणि हे सगळं फाटलंय, नेट बी पुढं टाकलेलं.
बर बर
हां, घर नाही मला.
बर.
मग घरकुल तरी द्यावं सरकारने, लक्ष द्यावं आमच्याकडं.
आता मला काय म्हणायचं, आता पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू आहे, बरोबर?
हां.
तर त्या सर्वेचा सर्वे जो आहे तो ग्रामसेवक यांनी करायचा आहे. जर एखाद्या मो लाभार्थी असेल त्याच्याकडे बाबा अँड्रॉइड मोबाईल आहे, अँड्रॉइड म्हणजे बारका मोबाईल, मोठा मोबाईल तुमच्याकडे आहे का?
हा, नाही नाही की, नाही की.
मो मोठा मोबाईल सर्वे करण्यासाठी. बरं, पंतप्रधान आवास योजना सर्वे करण्यासाठी माहिती देण्यासाठी ग्रामसेवक किंवा शिक्षक लोक इथं आलते का?
आमच्या इकडं कोण आलं नाही.
कोणच आलं नाही.
नाही कोण आलं आमच्या इकडं.
तुम्हाला अनेक माहिती मिळालीच नाही.
नाही माहिती भेट.
बरं, तुमची अपेक्षा काय? घरकुल मिळावं.
हां, घरकुल भेटावं, दुसरं काय नाही आमच्या अपेक्षा.
काय नाव मावशी तुमचं?
भागो बाळो दहिंजे.
भागू बाळू दांजे.
दहिंजे, हां.
बरं, तुम्ही किती दिवसापासून इथं राहताय?
आता मला आता वाटतंय वीस एक वर्ष झालं असेल.
बरं, वीस एक वर्षात किती वेळा घरकुलाला कागद दिली?
आम्हाला रेशन कार्डच नाही बाहेर.
रेशन कार्डच नाही.
हां, पहिल्यापासूनच नाही.
बरं, पहिल्यापासून नाही. मग तुम्हाला रेशन वगैरे काय मिळत नाही का?
काहीच नाही.
बरं, ठीक आहे. घरकुलाचा सर्वे कराय कोण आलतं का तुमच्याकडं?
नाही आलं.
आता ते मोबाईलवर सर्वे करायचा आहे पंतप्रधान आवास योजनेचा, तर ग्रामसेवक, शिक्षक लोक कोण इथं आलते का?
हां,
कोणीच नाही आलं.
कोणीच नाही आलं.
बरं, तुमची अपेक्षा काय आहे?
काय आम्हाला घरदारं भेटावे, रेशन कार्ड भेटावं,
बरं, एवढीच अपेक्षा आहे.
एवढीच अपेक्षा आहे.
नाव काय?
ज्योती शंकर जगताप.
बरं, किती वर्ष झालं राहते इथं?
बारा वर्ष.
बरं, काय अडचण आहे घराची?
काय गळतंय पा घरकुल हे घर सगळं हे झालेलं आहे.
म्हणजे वरनं सगळे बोळ वगैरे पडलेत, पत्र पत्र्याचं घर.
हा, पत्र्याचं घर.
बरं, पावसाळ्यात नेमकं घरात पाणी शिरतंय?
पाणी शिरतंय की घरात, पाठी मागणं पुढणं बी पाणी येतंय.
होय. बर, हा,
चौकड हे आहे.
मग एवढ्या दिवस राहून तुम्हाला घरकुल मिळालं नाही का?
नाही भेटलं आम्हाला.
बरं, मग घरकुला संदर्भात तुम्ही कोणाला भेटला, ग्रामपंचायतमध्ये गेला, चौकशी केली?
आम्ही आम्ही केलं हे केलंच ना नाही केले.
चौकशी केली का? बरं, आता पंतप्रधान आवास योजना सर्वे चालू आहे, तर पंतप्रधान आवास योजनेत म्हणजे मोबाईलवरती सर्वे करायचा आहे आणि ग्रामसेवकांनी सुद्धा सर्वे करायचा आहे. तुमच्यापाशी अँड्रॉइड मोबाईल वगैरे आहे का?
आमच्या पैसे काहीच नाही.
मोबाईलच नाही.
नाही.
बरं, तुमचे तर सर्वे करायला शिक्षक लोक वगैरे कोण आलते का?
कोणच नव्हते आले.
कोणच नाही आणखी आले.
हा हा.
ठीक. अं, काय नाव मॅडम तुमचं?
सुप्रिया प्रवीण सावंत.
सुप्रिया प्रवीण सावंत. बरं, अं, सध्या काय तुमची अडचण आहे घरकुलांची?
म्हणजे पाऊस जास्त आल्यानंतर आमचं घर ढासळले. आम आता आम्हाला राहायला पण हे नाही. आम्ही असल्या ह्याच्यात राहतो. पडझडीचं दिलंय म्हणा, पण अजून नाही काय त्याचं हे झालेलं.
बरं, त्याचे पडझडीचं प्रकरण तुम्ही सबमिट केले ग्रामपंचायतीला, परंतु त्याचे काय आणखी तुम्हाला
केलं या, सबमिट केलं या, नाही अजून काही लाभ मिळाला नाही.
रक्कम काय मिळालेली नाही.
नाही अजून.
बरं, किती दिवस वर्ष झालं तुम्ही इथं राहताय?
आता आमचं लग्न झालं दहा वर्ष, पण हे लय वर्षापासून राहते ती, तीस चाळीस वर्ष होत आले ते.
तरी इथं काय तुम्हाला घरकुल दिलेलं नाही.
घरकुल मिळालंच नाही अजून.
बरं, हे तर सर्वे कराय अं, कोण आले होते का शिक्षक?
आल्या होत्या
बरं, कोण शिक्षक आलते का मॅडम आलत्या?
मॅडम आलत्या, ग्रामपंचायत मधली सगळी माणसं आलती ना.
बरं मॅडम, बरं मॅडमला तुम्ही काय सांगितलं?
ते पडझडीचा फोटो काढून दिले तो परत ते म्हणले की दो- चार पाच दिवसात रक्कम येईल.
बरं
अजून नाही काय.
बरं बरं
आता पाऊस चालू होईल तरी अजून काहीच नाही तर.
बरं. अं, तर अं, तुमच्याकडे पंतप्रधान आवास योजनेचा आता सर्वे चालू आहे, मोबाईलवरती चालू आहे किंवा शिक्षक लोक म्हणा किंवा ग्रामसेवक म्हणा ते करतात, आपल्याला सुद्धा करता येतो.
किती दिवसात हा हा
तर तसंच सर्वे करण्यासाठी तुमच्याकडे स्वतःचा अँड्रॉइड मोबाईल आहे किंवा सा तुमच्याकडे साधा मोबाईल असं काय आहे का मोबाईल तुमच्याकडे?
माझ्याकडं नाही, ह्यांच्याकडं आहे, बारका आहे सॅमसंगचा.
पण तुम्हाला हां, पण तुम्हाला काय कल्पना दिली का मोबाईलवरनं सर्वे?
नाही होत, नाही सांगितलं कुणी, काहीच नाही कोणी कल्पना दिली.
तसं काय कल्पना दिलेलं नाही. बरं, आता तुम्हाला पंतप्रधान आवास योजनेचा घरकुल अ, मिळवायसाठी स्वतःची वैयक्तिक जागा लागते, तर ती जागा नसल्या कारणास्तव तुम्हाला घरकुल देता येत नाही.
हा हा
तर ती जागा खरेदी करा, शासन एक लाख रुपये अनुदान देत आहे, पंडित दीनदयाळ योजना आहे त्यातनं. तर तुम्हाला अशी काय माहिती त्यांनी दिली का?
नाही काय दिली अशी माहिती.
बरं, मग तुम्ही ह्या ग तुमचं जे घर पडलं त्या पडलेल्या घरासंदर्भात मॅडमला बोलला, मॅडम काय तुम्हाला म्हटलं?
हं. त्यांनी येऊन फोटो फोटो काढून नेल्यात आमचं सगळं. आणि हा पडझडी तुम्ही तुमच्या अकाउंटवर जमा झाल्यानंतर तुम्ही हे करू शकता.
तेवढंच केलं. हं. हां, सर्वे सर्वेला आल्या कोणी तुम्हाला पैशाची मागणी वगैरे काय केली का?
नाही नाही काय.
नाही ना. ठीक. मावशी, नाव काय तुमचं?
राणी रमेश नाईक नवरे.
राणे रमेश नाईक नवरे. बरं, आता काय तुमच्या घराची काय परिस्थिती आहे? सांग सांगा की.
दिसतंय की हाय.
नाही ना, तुम्ही सांगा ना, मला तर दिसतंय, पण तुम्ही सांगा काय परिस्थिती, पत्रा शेड वगैरे आहे काय?
हा, पत्राचं शेड.
हां, म्हणजे पत्रा तुमचं शेड आहे आता सध्या. बरं, तुमची काय मागणी आहे आता?
घरकुल.
घरकुल मिळावं. पंतप्रधान आवास योजना सर्वे चालू आहे आता, तर ते सर्वे करायसाठी तुमच्याकडे इकडे कोण आली होती का? ग्रामसेवक म्हणा, सर सर लोक म्हणा, सर लोक आलते.
नाही नाही सर लोक आलते.
बरं, तर तुमच्याकडनं सर्वे करताना काय पैशाची वगैरे काय मागणी झाली का? नाही ना? बरं, आता हा सर्वे जो आहे तो ऑफलाईन बी करायचा आहे आणि ऑनलाईन पण करायचा आहे. तर हा सर्वे करण्यासाठी तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल वगैरे आहे का? अँड्रॉइड मोबाईल आहे, पण तुम्हाला माहिती दिली का सर्वे कसा करायचा ते? होय ना? बरं बरं, ठीक आहे, चालतं. नाव सांगा.
सुनीता महबूब शेख.
सुनीता महबूब शेख. बरं, तर काय तुमची परिस्थिती आता, म्हणजे काय तुम्हाला घराची गरज आहे?
घराची घर आता ही पावसा पाण्याचं शेड आमचं गळलं, वाऱ्याने उडून गेलं, तर आम्हाला घरकुलाची गरज आहे.
बरं बरं, आता ही पहिलं शेड तुमचं पावसाने गेल्यामुळे तुम्ही नवीन शेड उभारले आता.
हा.
बरं, मग आता सर्वे कराय वगैरे कोण आलं का तुमच्याकडं?
हम्म. आलती की.
बरं, त्यांनी तुम्हाला सगळी व्यवस्थित माहिती दिली?
दिली दिली.
बरं, तुम्हाला काय पैशाची वगैरे काय मागणी केली का?
काय नाही काय नाही.
हजार पाचशे काय?
काय रुपया नाही.
बरं, तर आता मला काय म्हणायचं मावशी, तुम्ही किती वर्ष झाले इथं राहताय?
आम्ही वय इथं वय तीस चाळीस वर्ष झाले.
हा, तुम्ही घरकुलाला कधी ह्याच्या आधी कागद दिली का नव्हती?
कुणी आमचा विचारच केला नाही घरकुलांचा.
इलेक्शन आलं की?
तेवढ्या पुरतं पळतच.
बरं,
हं, घरकुल देतो म्हणून.
पर त्याच्यावर कोण फिरकत?
कोण सुद्धा नाही.
बरं, मग आता तुमची काय माग
आता मोदी सरकारनेच, आमच्या मोदी बापानेच आम्हाला घरकुल दिलं तरच, नाहीतर आम्हाला कुणी इथं वाली नाही.
वाली नाही.
फक्त आमचा आता बाप मोदीच.
आता मॅडम त्याच्याविषयी तर सर्वे करत होत्या की.
काय सर्वे करा, काय करा, आमची कुणी दखल.
राणी मोरे.
राणी मोरे. बरं, तुमच्या घरकुलाची काय परिस्थिती? थोडं पुढे तुमच्या घरकुलाचे पुढे पुढे या, वायर आहे माग.
काय इलेक्शनच्या वेळेसच नुसता येतात आणि काय आम्हाला स्वतःची जागा म्हणजे असं नाहीच.
बरं, तर
अपेक्षा आहे असं किती दिवस आम्ही पत्र्याच्या घरात राहायचं?
बरं,
घरकुलासाठी अपेक्षा आहे.
घरकुलासाठी अपेक्षा आहे.
हो.
बरं, आता तुम्हाला हे तुम्ही पत्रा शेड जिथं बांधलेलं आहे ती जागा तुमची आहे का गायरान आहे?
म्हणजे आम्हीच घेतली,
हां, तुम्ही खरेदी केलेली जागा, जागा असून सुद्धा तुम्हाला
खरेदी केली आम्ही. असं
घरकुलापासून तुम्ही वंचित राहिला.
वंचित आहे हो.
बरं, मग तुम्ही ग्रामपंचायतला काही पत्र किंवा ग्रामपंचायतकडे कागद घरकुलासाठी दिलती का?
सध्या तर नाही, नाही दिली.
सध्या तर नाही दिली.
पण ते म्हणतात इथं होत नाही ना असं तसं.
होय.
हो.
बरं, आता ज्याला घरकुल मंजूर आहे किंवा घर घर पाहिजे त्यासाठी आता पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू आहे, तर ते सर्वेची माहिती सांगा. तुमच्याकडे कोण शिक्षक लोक किंवा ग्रामसेवक आलते का?
सध्या तर नाही कोणी आलं, नाही आलं.
सध्या तर कोणीच नाही आला. बरं, आणि जो पंतप्रधान आवास योजना सर्वे जो आहे तो मोबाईलवरती करायचा आहे किंवा ग्रामसेवकांनी त्यांच्या मोबाईलमध्ये करायचा आहे, तर तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे का तुमच्याकडे?
हं. हो आहे का?
बरं, तुम्हाला त्यांनी माहिती वगैरे काय दिली का अँड्रॉइड मोबाईल सर्वे कसा करायचा?
नाही काय.
बरं, ठीक आहे, चालतंय.